Hey guys, welcome to YouTube channel ovi khaire. आणि आज आम्ही बनवणार आहे फणसाच्या बिया आणि भाजी बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण सुकट. आणि ते कांदा आपण मस्तपैकी, माझ्याकडे मातीचा तवा होता, त्याच्यावर मस्तपैकी कांदा परतून घेतलेला आहे आणि त्याच्यात टॅमॅटो टाकला आहे नंतर. आणि मस्तपैकी टॅमॅटो त्याच्यामध्ये हे करून थोडंसं पाणी म्हणजे सुटेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा. नंतर मीठ टाकलेलं आहे आणि नंतर आपले मसाले टाकायचे आहे. इथे गोडा मसाला टाकलेला आहे, तिखट मसाला टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. आणि सगळं मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. आणि ते हलवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे फणसाचे बिया आणि हो, कोकमही टाकायचं आहे. आणि आपण हे सगळं हलवून घेतल्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये फणसाच्या बिया. आणि फणसाच्या बिया उकळून त्याला त्याची साला काढून आणि त्याचा चुरा करून आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे फणसाचे बिया मी टाकलेले आहेत. ह्याला आपण मस्तपैकी फ्राय करून आणि थोडंसं पाणी टाकून त्याला वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत. आणि मस्तपैकी छान ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आणि हा जे कोकणात असले ते हे पदार्थ तिथे बनतोच आणि खूप छान बनतो. आणि तिथे आपण सुकट मिनी भाजून घेतलेली सुकट आहे. त्या सुकटला अशीच चांगली साफ करून मिनी त्या सुकटला त्याच्यामध्ये फ्राय केलेली आणि भाजी खरंच भाकरीसोबत कुरकुरीत लागते. आणि सो हे मस्तपैकी मी त्याला भाजून वगैरे घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून आपण त्याला वाफेवर झाकण ठेवून वाफेवर 5 ते 10 मिनटं त्याला शिजवून घेणार आहोत. सो गाईस, तुम्ही नक्की करून पहा आणि हा माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि मस्त राहा. बाय.